आज आपण बनवणार आहोत दहा मिनिटात झटपट मुरमुऱ्याचा नाश्ता. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला नेहमी नेहमी तेच तेच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज आपण बनवणार आहोत दहा मिनिटात मुरमुऱ्याचा नाश्ता. हा नाश्ता झटपट बनणारा आहे. चला तर आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आता मुरमुऱ्याचा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला पहिले लागणार आहेत हे मुरमुरे, दोन मिडियम कांदे, कोथिंबीर, तीन मिरच्या, थोडा कढीपत्ता, लिंबू, शेंगदाणे, मोहरी, जिरे, हळद आणि मीठ आणि तेल. हे झालं याला लागणारं साहित्य. तर आपण पहिलं मुरमुरे पोहे जसं स्वच्छ धुवून घेतो तसं स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून घेणार आहोत. हे आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे याचं.
हे पहा, मुरमुरे चाळण्यावरती काढून घेतलेलं आहे, पाणी वेगळं केलेलं आहे. आता हे थोडा वेळ आपल्याला भिजून द्यायचं. आपल्याला पहिलं कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर ह्या चमच्याने एक चमचा तेल घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये काढून घेतलेला आहे ऑलरेडी, या चमच्याने घेतलेला आहे. आता तेल कमी जास्त करू शकतात, तुम्हाला आवडेल न आवडेल त्या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला तेल गरम झाल्यानंतर हे तुम्हाला शेंगदाणे अगोदर चांगले असे तळून घ्यायचे आहेत त्या तेलामध्ये. हे पहा, आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. शेंगदाणे आपल्याला आता बाजूला काढायचे आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला आता जिरे मोहरी टाकायची आहे. तेल गरम झालेलं आहे ऑलरेडी. आता अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. गॅस कमी करायचा आहे आता. त्याच्यानंतर एक कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यावर मिरची पण टाकायची, म्हणजे कांद्यावरती मिरची चांगली परतल्या जाते. आता कांदा चांगला आपल्याला परतून द्यायचा आहे. आपल्याला या चमच्याने एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. हे लिंबू हे केलेलं आहे मी. आता आपल्याला याच्यामध्ये रस घालायचा आहे. अंदाजे एक चमचा पडावा. आणि हे बघा, एकदम पोहे कसे सुटसुटीत तयार आहेत असे ते भिजून तयार झालेले आहे. कारण मी भिजवून दोन चाळण्यावरती काढून घेतले होते. हे पहा, आता याच्यामध्ये आपल्याला कांदा चांगला परतून झालेला आहे. याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर थोडी चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे. अर्ध्या चमच्यापेक्षा कमी हळद घालायची आहे त्याला. त्याच्यानंतर हे तळलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आपल्याला.
त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला हे मिश्रण मुरमुरे भिजवलेले घालायचे आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जसं आपण पोह्याला घालतो तसं. हे पहिलं आपण थोडंसं हे करून घेऊ, परतून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आता कोणाला किती काय ॲक्च्युली कमीच घाला, कारण मुरमुऱ्याला पण मीठ असतं. जसं पोह्याला मीठ नसतं पण मुरमुऱ्याला मीठ असतं. बघा कलर पण किती सुंदर दिसतोय, मस्त कलर आला. ते आपण थोडी कोथिंबीर टाकू शकतो, म्हणजे अजून छान सुंदर दिसेल दिसायला. आणि हलकीशी आपल्याला हे करायचं, साखर टाकायची एक चुटकीपेक्षा थोडी जादा साखर टाकल्याने थोडंसं फ्लेवर चांगला येतो, टेस्ट पण चांगली लागते. अशा प्रकारे आपला मुरमुऱ्याचा नाश्ता रेडी झालेला आहे. चला तर मग आपण सर्व करूया. अशा प्रकारे आपला आज वेगळा नाश्ता आणि दहा मिनिटात झटपट होणारा नाश्ता तयार झालेला आहे आणि तो खायला पण खूप चवदार, टेस्टी आणि आंबट गोड तिखट असा चमचमीत. चला तर मग तुम्ही ही रेसिपी करून पहा. Asha's Kitchenला पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊ. चला तर बाय.